कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला,
विसेमळा गोळीबार प्रकरणात भाजप नेते सुनील बागुल यांचे समर्थक बाबासाहेब उर्फ मामा वाल्मिक राजवाडे आणि अमोल पाटील या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली. त्यानंतर राजवाडेला सुरुवातीला नाशिक न्यायालयाने सोमवार दिनांक तेरा पर्यंत कोठडी सुनावली. त्यानंतर पुन्हा न्यायालयात हजर केले असता गुरुवार दिनांक तेवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आता मात्र मामा राजवाडेच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. पंचवटीतील मालेगाव स्टँड येथील पंजाब बारच्या मालकाकडून मोफत मद्यासह खंडणी मागण्याच्या प्रकरणात मामा राजवाडेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लवकरच या प्रकरणात मामा राजवाडेला ताब्यात घेतलं जाणार आहे. तर पोलिसांनी पंजाब बारच्या मालकाकडून खंडणी मागितल्याच्या प्रकरणात राहुल जैन बागमारसह इतरांना अटक केली. यावेळी गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकाने त्यांच्याकडून नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे देखील वधवून घेतलं.
किल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला, कायद्याचा बालेकिल्ला.
विसेमळा गोळीबार प्रकरणातील मुख्य संशयित तुकाराम चोथवे अजूनही फरार असून त्याच्या मागावर पोलीस पथके आहेत. एनसीएन न्यूजसाठी रोहन दैनी, नाशिक.